नमस्कार, UMED-IASच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर मी Prafulkumar तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल की ही महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपल्याला सोळा डिसेंबरला एक शुद्धीपत्रक काढून सांगितलेलं होतं की डेव्हलपमेंट कॅडरच्या संदर्भामध्ये, म्हणजे ग्रामविकास विभागाअंतर्गत जे काही कॅडरमध्ये आपण काम करतो आहे त्या सगळ्यांनी अगोदर जर फॉर्म भरलेला असेल तर पुन्हा फॉर्म भरण्याची आवश्यकता नाही. जो गोंधळ होता तो सगळा गोंधळ या शुद्धीपत्रानं आपल्याला शांत झालेला आहे. तसा एक मेसेज सुद्धा मी आपल्या ग्रुपवर आणि ज्यांनी मला पर्सनली कॉन्टॅक्ट केला त्यांनाही मी सांगितलेलं होतं की आयोगाचं असं एक शुद्धीपत्रक येईल, त्यामध्ये ते सगळं क्लिअर करतील. कुठल्याही उमेदवाराचं नुकसान आयोगानं आत्तापर्यंत कधीच केलं नाही आणि कधी होऊ सुद्धा भविष्यामध्ये देणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. आता इथे त्यासोबतच एक महत्त्वाची गोष्ट झालेली होती, ती म्हणजे फॉर्म भरण्याच्या संदर्भातली असलेली तारीख आयोगाने आपल्याला आता एकोणतीस डिसेंबर पर्यंत वाढवून दिलेली आहे. बऱ्याचशा मंडळींच्या बाबतीमध्ये अजूनही ज्यांनी फॉर्म भरलेला नाही त्यांनी प्रायोरिटीनं त्या ठिकाणी फॉर्म भरणं गरजेचं आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. कारण दोनदा आतापर्यंत तारीख वाढलेली आहे, पुन्हा एकदा ही एक्सटेंड होईल का सांगता येत नाही, मुदतवाढ मिळेल का सांगता येत नाही. म्हणून वेळात वेळ काढून आपण काळजीपूर्वक पहिल्यांदा व्यवस्थित अशा पद्धतीनं फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपण वेगवेगळ्या कॅडरला वेगवेगळ्या विभागामध्ये त्या ठिकाणी महाराष्ट्राच्या लोकांची सेवा करत होतो एक अराजपत्रित अधिकारी म्हणून, कर्मचारी म्हणून. आणि आता महाराष्ट्र शासनाने, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने आपली दखल घेतली आणि आपल्याला एक दोन हजार सव्वीस मध्ये राजपत्रित अधिकारी म्हणून काम करण्याची संधी मिळणार आहे. दोनशे अठ्ठावन्न ह्या ज्या जागा आहे ह्या माझ्या माहितीप्रमाणे मागच्या दहा पंधरा वर्षाच्या इतिहासामध्ये कधीच अशा पद्धतीची डिपार्टमेंटलची, म्हणजे ज्याला आपण मर्यादित विभागीय परीक्षेची संधी म्हणतो, ती संधी कोणाला लाभलेली नव्हती. एक खूप चांगली संधी आपल्याला ह्या सगळ्या संदर्भानं मिळालेली आहे. या सगळ्या संधीचं आपण सोनं करू आणि आतापर्यंत जी सेवा आपण महाराष्ट्राची करत आलो ती सेवा एक राजपत्रित अधिकारी म्हणून दोन हजार सव्वीस मध्ये करणार आहोत. त्या सगळ्या बाबतीमध्ये आपण कटिबद्ध आहोत, ही गोष्ट लक्षात घ्या. म्हणून ह्या एकोणतीस डिसेंबरच्या अगोदर सर्वांनी काळजीपूर्वक व्यवस्थित अशा पद्धतीनं फॉर्म भरणं निश्चितपणे गरजेचं आहे. आणि फॉर्म भरल्यानंतर या सगळ्या परीक्षेच्या संदर्भानं असलेला जो एक व्हिडिओ आहे परीक्षा योजना आणि अभ्यासक्रमाच्या संदर्भामध्ये मी तुम्हाला पोस्ट केलेला होता आणि त्या सगळ्या संदर्भानं तुमची मागणी पाहता आपण बॅच सुद्धा लॉन्च केलेली आहे की ज्या बॅचमध्ये दोनही पेपर म्हणजे पेपर वन पेपर टू दोनशे दोनशे मार्काचे हे चारशे पेपर आणि पन्नास मार्काची मुलाखतीची तयारी अशी एकत्रित चारशे पन्नास गुणांच्या संपूर्ण तयारीसाठी मी त्या ठिकाणी एक प्रमुख मार्गदर्शकाच्या भूमिकेमध्ये असणार आहे आणि माझे इतरही सहकारी तुम्हाला प्रत्येक टप्प्यावर वेगवेगळ्या विषयाच्या संदर्भामध्ये गाईड करतील. आणि ती बॅच सुरू होऊन आता बराचसा अवधी झालेला आहे. आपल्या बॅचच्या माध्यमातून अनेक मंडळी त्या ठिकाणी फार व्यवस्थित अशा पद्धतीनं अभ्यास करत आहे. पेपर वनचा सुद्धा काही सिलेबस झालेला आहे, पेपर टूचा सुद्धा काही झालेला आहे आणि लवकरच आपण एक पंधरा सोळा जानेवारीपासून सोबत सोबत या दोन्ही पेपरच्या तयारीसोबत मुलाखतीच्या तयारीची सुद्धा तयारी करून घेणार आहोत. ही गोष्ट लक्षात घ्या. आपण ज्यावेळेस पॅनल समोर जातो त्यावेळेस पॅनलला अपेक्षित असलेला कॅन्डिडेट निवडत असताना ऑफिसर लाईक क्वालिटीजमध्ये कोणकोणत्या गोष्टी येतात, आपण डिपार्टमेंटमध्ये काम करत असताना कोणत्या गोष्टी आपल्याला अवगत असणं अपेक्षित आहे, महाराष्ट्र शासनाच्या अलीकडचे निर्णय, धोरणं, चालू घडामोडी, डिपार्टमेंटचे सगळे प्रश्न, अकॅडमीवरचे प्रश्न, अकॅडमिक आपलं जे काही शैक्षणिक बॅकग्राऊंड राहिलेला आहे त्या सगळ्या संदर्भाने आलेले प्रश्न, एकंदरीत ह्या संपूर्ण विषयाची होल अशा पद्धतीची व्यवस्थित तयारी आपण त्या ठिकाणी करून घेणार आहोत. या परीक्षेच्या दरम्यान आपल्याला कुठेही काही अडचण आल्यास या ठिकाणी आपली ही बॅच तुम्हाला मदतीसाठी आपण रन करतो आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आतापर्यंत आतापर्यंत वेगवेगळ्या बंधू भगिनींनी या बॅचचा लाभ घेतलेला आहे. काही लोकांपर्यंत ही बॅच उशिरा पोहोचली होती, त्यामुळे इथे त्यांनी त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की ही बॅच जर आपल्याला अगोदर माहीत झाली असती तर कदाचित अजून आपला अभ्यास जास्त झाला असता. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया तुमच्यापैकी बॅच जॉईन केलेल्या सर्व मंडळींच्या होत्या, ही गोष्ट लक्षात घ्या. ज्यांना अजूनही या सगळ्या संदर्भाने माहिती नसेल त्यांनी निश्चितपणे ह्या बॅचचा विचार करू शकता. आणि इथे प्रत्येक टप्प्यावर म्हणजे पेपर वन, पेपर टू आणि मुलाखतीच्या दिवसापर्यंतचं मार्गदर्शन या बॅचमध्ये आपल्यासोबत तुम्हाला असणार आहे. मुलाखतीच्या बाबतीमध्ये सुद्धा वन टू वन आणि पॅनल मॉक सुद्धा आपण या सगळ्या संदर्भानं घेणार आहोत. या डिपार्टमेंटमध्ये म्हणजे महिला व बाल विकास विभागामध्ये दीर्घकाळ सेवा केलेल्या काही अधिकाऱ्यांच्या भेटी सुद्धा मी तुमच्यासोबत घडवून आणणार आहोत त्या मुलाखतीच्या टप्प्यावर, ही गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्या. त्या सगळ्या संदर्भात काही तुम्हाला अजून अडचणी असेल तर निश्चितपणे या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या सगळ्या अडचणी दूर करा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लवकरात लवकर व्यवस्थितपणे फॉर्म भरा. फॉर्ममध्ये एरर असून चालत नाही, कारण आयोग तुम्हाला उमेदवार समजत असते, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण त्या ठिकाणी मायबाप सरकार किंवा मायबाप आयोग म्हणून चालत नाही. आयोग आपल्याकडे प्रत्येकच उमेदवाराकडे एक टेक्निकली करेक्ट उमेदवार निवडायच्या संदर्भाने पाहत असते. म्हणून कुठल्याही टप्प्यावर डॉक्युमेंटच्या बाबतीमध्ये असलेल्या सगळ्या तुमच्या कमतरता पहिल्यांदा पूर्ण करा आणि वेळात वेळ काढून शांत डोक्याने व्यवस्थित फॉर्म भरा आणि त्या फॉर्मची एक प्रिंट काढून आपल्यासोबत ठेवा आणि त्याची पीडीएफ सुद्धा सेव्ह करून तुमच्याकडे असू द्या. आपल्याला मुलाखतीच्या टप्प्यावरती पीडीएफ लागणार आहे, ही गोष्ट लक्षात घ्या. आजच्या ह्या अपडेटमध्ये मी इथेच थांबण्याचा प्रयत्न करतो. लवकरच भेटू आपण नव्या घटकामध्ये नव्या अपडेट सहित. तोपर्यंत धन्यवाद.